विद्यार्थी मित्रांनो, एक ते हजार पर्यंतच्या रोमन संख्या कशा लिहिल्या जातात, कशा ओळखाव्यात यावर आधारित मी YouTube long video बनवला आहे. आपल्या Maths Pandhari या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती जा, तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळेल. तर चला आज आपण या आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये या ठिकाणी दोन महत्त्वाचे एक्झाम्पल्स घेतलेले आहेत. हे एक्झाम्पल मी तुम्हाला सोडून दाखवणार आहे. हे तुमच्यासाठी चॅलेंज म्हणून दिलेलं आहे. तर बऱ्याच वेळेला ज्या एक्झाम्पलमध्ये मुलं चूक करतात तेच एक्झाम्पल आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. चुकीची जोडी ओळखायचं आहे म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी चार ऑप्शन्स दिले, त्यापैकी तीन ऑप्शन्स बरोबर आहेत, एक चुकीचा आहे. डावीकडे I X I X I X आहे म्हणजे सगळ्या ठिकाणी नऊ आहे. डावीकडची किंमत नऊ आहे म्हणजे उजवीकडे सुद्धा नऊ आला पाहिजे, उजवीकडची किंमत नऊ आली पाहिजे. ज्या ठिकाणी ती येणार नाही ती जोडी चुकीची आहे. तर चला या ठिकाणी झाले पाच, पाच अधिक चार नऊ येतात. या ठिकाणी दहा आहे, दहा वजा एक नऊ येतात. या ठिकाणी पहा वीस, वीस वजा हे नऊ आहेत, येतात अकरा. म्हणजे या ठिकाणी उत्तर चुकीचं आलंय, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असणार. ही चुकीची जोडी आहे. खालची जोडी चूक टॅली करण्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेळ घालवायची गरज नाही, तुम्ही टॅली करू शकता. पहा पंधरा वजा सहा नऊ येतात, परंतु परीक्षेला हा वेळ घालवायची गरज नाही. उदाहरण आवडलं असेल तर नक्की आपल्या या चॅनलला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्रत्येक वेळेला नवीन व्हिडिओ बनवल्यानंतर तो तुम्हाला पाहायला मिळेल. This is a challenge for you. Thank you for watching.